कबुतरांना दाणे टाकणं आता गुन्हा ठरणार आहे. कबुतरांना दाणे टाकणाऱ्यांना थेट पोलीस ठाण्याची पायरी चढावी लागणार आहे. कबुतरांना खाद्य टाकणाऱ्यांवर बीएमसीनं थेट गुन्हा दाखल करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. दुसरीकडे सुप्रीम कोर्टानंही कबूतरखाने बंद ठेवण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. कबुतरांना दाणे टाकाल तर जेलमध्ये जाल. दाणे टाकणाऱ्यांवर बीएमसी दाखल करणार गुन्हा. सुप्रीम कोर्टाकडूनही हायकोर्टाचा निर्णय कायम. मुंबईत कबुतरांना दाणे टाकणाऱ्यांनो यापुढे कबुतरांसमोर धान्य टाकताना शंभर वेळा विचार करा. कबुतरांना दाणे टाकल्यास तुमची ती रात्र पोलीस कोठडीत जाण्याची शक्यता आहे. कारण मुंबई महापालिका प्रशासनानं कबूतरखाना बंदी अधिक कठोरपणे राबवण्याचा निर्णय घेतलाय. हायकोर्टाच्या निर्णयानंतर मुंबई महापालिका प्रशासनानं दादरच्या कबूतरखान्यावर पुन्हा ताडपदरी टाकली आहे. त्या ठिकाणी कुणीही धान्य टाकणार नाही यासाठी माणसं तैनात करण्यात आली आहेत. तिथं कुणीही धान्य टाकल्यास त्याच्या विरोधात थेट पोलिसात गुन्हा दाखल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कबूतरखान्यासंदर्भात सुप्रीम कोर्टातही याचिका करण्यात आली होती. ही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली असून हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवण्यात आलाय. दुसरीकडे काही लोकांनी महापालिकेच्या प्रभाग कार्यालयामध्ये कबुतरांना दाणे टाकण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी अर्ज केला. आश्चर्यचकित करणारी बाब म्हणजे अर्ज हा काँग्रेसच्या लेटर हेडवर होता.
फक्त अर्जी दिली आहे कबुतरांना दाना देण्यासाठी ॲज पर the court की बाई तुम्ही अर्जी द्या बी एम सीला, नंतर तुम्हाला परवानगी भेटली तर तुम्ही.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या गावीच ही गोष्ट नव्हती. ते उलट सत्ताधाऱ्यांवर कबूतर जिहादचा आरोप करतात.
ज्या ठिकाणी सर सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करतात आहे. आता सत्ताधाऱ्यांजवळच कुठेतरी आता दंगा करो पथक हे त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबूतर जिहाद या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू, इथपर्यंत आता कबुतरांचे जीव वाचण्यापर्यंत जर भाषा गेली असेल तर यामध्ये दंगली घडवून आणण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो.
कबूतरखाने बंदी कठोरपणे राबवण्याचा महापालिकेचा मानस आहे. राजकीय नेतृत्व कबूतरखान्याच्या विरोधात आहे, पण कारवाई केल्यास मतपेढीवर त्याचा परिणाम होणार नाही ना याचीही काळजी घेत असल्याचं दिसतंय.
कबूतरखाने हे बंदच राहतील. इतकंच नाही तर मुंबई महापालिकेने ज्या पद्धतीने उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत त्याच पद्धतीनं कबुतरांना दाणे टाकणाऱ्यांवर, कबुतरांना अन्न खाऊ घालणाऱ्यांवरती कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे जर तुम्ही कबुतरांना दाणे टाकण्याचा, अन्न खाऊ घालण्याचा विचार करत असाल तर मुंबई महापालिकेचं उपद्रव शोधक पथक हे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा करू शकेल. आणि हे करूनही जर कबुतरांना दाणे किंवा अन्न दिलं जात असेल तर त्यांच्यावर तातडीने मुंबई महापालिका एफ आय आर अर्थातच गुन्हा देखील दाखल करेल. कॅमेरामन रवी चव्हाणसह मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.